काल शपथविधी झालं नाही शपथविधी काल झालेला आहे आणि आता भाजपाकडून टीका करण्यात येते आपण शपथविधीला काँग्रेस किंवा उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीकडनं कोण उपस्थित होती दोन हजार एकोणीस आठवण सुद्धा करून दिली होती दादा आणि देवेंद्र फडणवीस मला एक कळत नाही निरोप कोणाला दिला याची माहितीच आम्हाला नाही निरोप दिला असता के तर केलो असतो आम्ही कारण की महाराष्ट्राची परंपरा आहे कारण मी देवेंद्रजीचं ऐकत होतो की मी शरद पवार साहेबांना आणि उद्धव ठाकरे साहेबांना बोलवलं होतं आम्हाला तर कधी बोलवलं नाही त्याच्यामुळे तो इश्यू आमच्यासाठी लागू होत नाही एक पण आमचे मित्र मुख्यमंत्री झालेत त्यांना माझ्या शुभेच्छा आणि पाच वर्षात महाराष्ट्र पुढे जावं महाराष्ट्रातला शेतकरी चुकावा तरुणांना न्याय ना मिळावा महाराष्ट्रामध्ये महागाई कमी व्हावी आणि महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास व्हावा अशी अपेक्षा आमची काल झालेल्या नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडून आहे आणि मला विश्वास आहे की आमचा मित्र महाराष्ट्रासाठी काम करेल एक वर्षाच्या पहिले त्यांनी एक घोषणा केली होती म्हणजे आठवण करून दिली पाहिजे ती त्यांनी कंत्राटी भरती महाराष्ट्रामध्ये बंद आम्ही करू अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केलेली होती पण आता राज्यामध्ये शिक्षक कंत्राटी भरती आणि कंत्राटी भरतीचं योग जे फुटलेला आहे त्यांनी थांबावं देवेंद्र फडणवीसांचं एक भूमिका नेहमी राहिलेली आहे की ते बोलतात ते त्याप्रमाणे करतात म्हणून कंत्राटी भरतीच्या बद्दलचा त्यांचा जो निर्णय आहे तो, तो आम्ही करणार नाही महाराष्ट्रात कंत्राटी भरती ती त्यांनी न करता रेग्युलर कर्मचारी भरती महाराष्ट्रात करावी कारण की दोन लाखाच्या वर जागा महाराष्ट्रामध्ये रिक्त आहेत जनतेचे मोठ्या प्रमाणात गैसे होते बेहाल होतात आणि तातडीने ह्या सगळ्या महाराष्ट्रातल्या जागा ज्या रिक्त जागा आहेत शासकीय आणि निमशासकीय त्या सगळ्या सगळ्या भराव्या ग्रामीण भागामध्ये तर एक अजून भयानक परिस्थिती मी पाहिली की राज्यामध्ये बसेसच नाही सगळी मार्ग ग्रामीण भागातली एसटी चे बसेसचे बंद झाले ग्रामीण भागाची जीवनवाहिनी ठरलेली ही योजनाच महाराष्ट्र बंद करते का ही भीती या निमित्ताने निर्माण झालेली आहे आणि म्हणून तातडीनं बसेस सगळ्या डेपोला पुरवाव्या ग्रामीण भागाच्या एसटीच्या बसेसच्या ज्या व्यवस्था आहेत त्या महाराष्ट्रामध्ये सुरू कराव्या आणि शेतकऱ्यांचं तातडीनं कर्ज माफ करावं सोयाबीन धान उत्पादक आणि कापूस उत्पादकांना जे काही आश्वासन त्यांनी दिलेले आहेत त्याचं तातडीनं पालन करावं महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात आहे आणि त्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या गेल्या पाहिजेत या आमच्या अपेक्षा आहेत महाराष्ट्र आता हे गड्ड्याचं राज्य झालेलं आहे जायला लोकांना रस्ते नाही मोठे मोठे गड्डे पडलेले आहेत त्यामुळे तातडीनं राज्यामधली सगळी रस्ते चांगली करावीत कायदा सुव्यवस्था महाराष्ट्रात बिघडलेला आहे तो कायदा सुव्यवस्था कारण की आता एक मोठा अनुभव त्यांना आहे साडेसात वर्षाचं गृहमंत्रीपद त्यांनी राज्यामध्ये त्यांनी पद चालवलेलं आहे पुन्हा खातं त्यांच्याकडे सतत ग्रह खात्यासाठी खात्या जे भांडणं मी ऐकत होतो पण ते खातं त्यांच्याकडे जाईल अशी अपेक्षा आम्ही मानतो आणि त्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था चांगला करावा इथ लोकांच्या मनाची भीती निर्माण झालेली आहे की आम्ही आता सुरक्षित नाही आणि म्हणून कायदा सुव्यवस्था चांगला करावा ड्रग माफियांचा जो सुसुडाट महाराष्ट्रामध्ये सुरू आहे तो तातडीनं महाराष्ट्र हा ड्रग मुक्त महाराष्ट्र व्हावा अशा अपेक्षा मी आमचे मित्र देवेंद्र फडणवीसांकडून व्यक्त करतो त्यांना पुन्हा मुख्यमंत्री पदाच्या शुभेच्छा देतो दिवस